आणि एकत्र आणलंस तुझी स्तुती आराधना करण्यासाठी म्हणून उपकार मानतो. तुझ्या वचनातून शिकत असताना आम्हाला तू सामर्थ्याने चालव, येशूच्या नावाने, आमेन. आज नाताळपूर्वीचा रविवार आहे, आगमन चार आहे. विषय आहे मरियेचा पुत्र इमॅन्युएल म्हणजे आम्हाबरोबर देव. पवित्र शास्त्रामध्ये अनेक उदाहरणं आपण पाहतो तेव्हा त्यात एक गोष्ट प्रामुख्याने आढळते आणि ती म्हणजे देवबाप स्वतःची योजना पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या दूतांच्या मार्फत लोकांच्या मनाची तयारी करतो आणि त्यांच्याद्वारे तो स्वतःची योजना पूर्णतेस नेतो. काही उदाहरणं मला तुम्हाला सांगू द्या. अब्राहम आणि सारा या दोघांची उदाहरणं तुम्हाला माहिती आहेत. हे दोघे पती पत्नी वृद्धाप काळामध्ये पुत्र त्यांना नव्हता, परंतु त्यांना देवाने पुत्र दिला आणि त्यांच्याद्वारे राष्ट्र निर्माण करण्याची योजना देवाने पूर्ण केली. दुसरं उदाहरण नवीन करारामध्ये आम्ही पाहतो, जकर्या आणि अलिशिबा हे दोघेही वृद्धापकाळामध्येच होते आणि त्यांनाही पुत्र देऊन येशूच्या आगमना अगोदर सुवार्तेची घोषणा सांगून बाप्तिस्मा देण्याचं कार्य आणि देवाच्या पुत्र येशू ख्रिस्त याच्या येण्याची येण्यासाठी माणसांच्या मनाची तयारी करणाऱ्या बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाच्या द्वारे देवबापाने या जकर्या आणि अलिशिबाला आपल्या आत्म्याने चालवलेला आहे. तिसरं उदाहरण आहे योसेफ आणि मरिया. दोघांनाही लग्नापूर्वीच पुत्र देऊन जगाच्या तारणाची योजना परमेश्वराने पूर्ण केलेली आहे. यावरून काय दिसतं की देवाचं आमच्याकडे लक्ष असतं, सर्व मानवांच्याकडे तो पाहत असतो आणि मानवांच्याद्वारे आम आपला महिमा प्रकट व्हावा ही किमान अपेक्षा परमेश्वर करत असतो. आणि म्हणूनच देवाशी आणि देवाचा मानवाशी घनिष्ठ संबंध आम्हाला आलेला उत्पत्तीपासून दिसून येतो. आणि आदाम आणि हवेला देवाने निर्माण केलं, त्यांना त्याने एदेन बागेमध्ये ठेवलेलं आहे आणि रोज तो त्यांच्याशी गुजगोष्टी करण्यासाठी, गप्पा गोष्टी करण्यासाठी येत जात असे. मानवाने पाप केलं, देवाची आज्ञा भंग केली, तरी मानवाशी संबंध ठेवण्याचं देवाने काही बंद केले नाही. आणि देवाने मानवाला नाशासाठी निर्माणच केलं नव्हतं, तर देवाने मानवाला स्वतःचं गौरव करून घेण्यासाठी केलेलं होतं. परंतु मानवाने पाप केलं आणि ते देवाच्या गौरवाला अंतरलेले आहेत. आणि म्हणून देवाने स्वतः लहान बालकाचा जन्म घेऊन या जगामध्ये प्रवेश केलेला आहे. मानवासोबत राहण्यासाठी, त्यांची सुखदुःख जवळून पाहण्यासाठी देवाने स्वतः योसेफाला दर्शन दिले आणि म्हटले की त्याला इमॅन्युएल म्हणजे आम्हाबरोबर देव असे म्हणतील.
आम्हाबरोबर देव असं जर त्याचा अर्थ आहे तर आज पुन्हा आपण स्वतःला तपासण्याची गरज आहे. खरोखर हा इमॅन्युएल ज्याचा अर्थ आम्हाबरोबर आहे तो खरोखर माझ्याबरोबर आहे का? कारण वास्तविक पाहता सर्वसमर्थ देव हा आम्हाबरोबर आहे तर आम्ही आनंदी, सुरक्षित आणि हसतमुख असले पाहिजे. आम्हामध्ये ऐक्य आणि देवाची प्रीती असायला हवी. परंतु या गोष्टींचा आमच्या जीवनामध्ये अनेक वेळाला दुष्काळ आहे असं दिसून येतं का? आणि त्याची कारणं पण भरपूर आहेत प्रियानो. प्रत्येक माणसासोबत प्रत्येकाचं कारण वेगळं असतं, परंतु सर्वसाधारण जी कारणं आहेत आम्ही या इमॅन्युएलला विसरतो, हे एक पहिलं कारण आहे. आमच्याबरोबर तो आहे, आमच्याबरोबर तो असण्यासाठी देवबापाने ख्रिस्ताला पाठवलं. येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये जन्मला हे आम्ही विसरून जातो. जसं पोट भरल्यावर माणसाला अन्नाची गरज नसते, तसं सर्व आलबेल असेल जीवनामध्ये तर माणसाला देवाची गरज भासत नाही, देवाची त्याला आठवण देखील होत नसते. दिवसभराच्या कामामुळे मी एक ख्रिस्ती आहे हे देखील अनेक लोक विसरून जातात आणि त्यामुळे शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही धावपळ करतो, दिवसभर कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, श्रम करतो, आपलं काम उद्योग करतो. मनाच्या इच्छा, आकांक्षा, भावना तृप्त करण्याच्या मागे आपण दिवसभर लागलेलो असतो आणि म्हणून या सगळ्या गडबडीमध्ये माझ्याबरोबर देव आहे हे आम्ही विसरतो. कळत न कळत आमच्याद्वारे अनेक चुका होतात, आम्ही अनेक पातके करून बसतो आणि जेव्हा आमच्या मनाचा, आमच्या बुद्धीचा ताबा, आमच्या वासना, आमची इच्छा, आमचा लोभ ह्या घेतात तेव्हा आमच्या मनावरील ताबा सुटतो. मनावरील ताबा सुटल्यामुळे या सगळ्या पापमय गोष्टी आमच्या शरीराचा ताबा घेतात आणि मग आम्ही पापास कारणीभूत होतो. आणि म्हणून या शास्त्रामध्ये आम्ही पाहतो, ज्यावेळेला प्रभू आमच्यावरती प्रेम करतो तेव्हा तो आम्हाला तारण देतो, तो आम्हाला क्षमा देतो आणि याचद्वारे तो आम्हाला पुन्हा आपल्याकडे बोलावून घेत असतो. आम्ही जर देवा संगती आहे, जर हा इमॅन्युएल आमच्या संगती आहे तर प्रियानो आम्हाला आम्ही कोणाचे भय बाळगणार? आणि स्तोत्रकर्ता अगदी स्तोत्र सत्तावीसमध्ये हीच गोष्ट प्रामुख्याने नमूद करत असतो. दुसरी गोष्ट आहे, आम्हाबरोबर देव आहे त्याची व आमची वैयक्तिक ओळख होणं फार गरजेचं आहे. जरी तो आमच्यासोबत असला, आता मार्केटमधून जात असताना, प्रवास करत असताना, बस, रेल्वे वगैरे अनेक लोक आमच्यासोबत असतात, त्यांच्यासोबत आपण पण असतो, परंतु ते काय आमचे होत नाहीत, आम्ही काही त्यांचे होत नसतो, ते एक सहप्रवासी असतात. परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा आमच्यासोबत राहणारा परमेश्वर आहे. तो नेहमी आमच्या संगती असतो, आमच्या चारी बाजूने तो आम्हाला घेरत असतो. कुणीतरी सांगतं म्हणून आम्ही विश्वास ठेवणं यापेक्षा स्वतःहून जर त्या ख्रिस्ताचा अनुभव घेतला आणि मग विश्वास ठेवला तर ते केव्हाही श्रेष्ठ ठरतं. आम्हाला देवाची फक्त माहिती आहे आणि फक्त माहिती असणे म्हणजे ओळखणे असं होत नाही. म्हणूनच कोणीतरी आपणास एखाद्याबद्दल विचारलं की तुम्ही यांना ओळखता का, आणि मग आपण म्हणतो हा मी त्यांच्याबद्दल ऐकलं आहे पण ओळखत नाही, नाही का, त्यांच्याबद्दल मला माहिती आहे पण मी पर्सनली काय त्यांना ओळखत नाही. तशाच प्रकारे ख्रिस्ताला ख्रिस्ताबद्दल आम्हाला माहिती असणं वेगळं आणि ख्रिस्ताला वैयक्तिक रीतीने पर्सनली ओळखणं हे वेगळं आहे. आणि देव आम्हाला दुसऱ्या गोष्टीबद्दल प्रोत्साहन देतो की आम्ही येशू ख्रिस्ताला पर्सनली वैयक्तिक रीतीने ओळखलं पाहिजे. ख्रिस्ती जीवनामध्ये नेमकं काय घडत आहे याकडे आपण नेहमी लक्ष लावलं पाहिजे, कारण देवाने पृथ्वीची जडणघडण केली. देवाने या भूतलावरती या पृथ्वीवरती आदाम आणि हवेला निर्माण केलं. नोहाच्या काळामध्ये देवाने पाप पाहिलं आणि त्या पृथ्वीचा नाश केला. आणि मग त्यानंतर संतांची रीग लागलेली आहे, रांग लागलेली आहे, आम्हाला पाहायला मिळतं. अब्राम झाला, मग मोशे झाला, दावीद आहे, दानियल आहे, यांच्या कथा, त्यांच्या दाखले, त्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी, त्यांना कसा परमेश्वराने आशीर्वाद दिला हे सगळं आम्हाला माहीत आहे. गव्हाणीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त जन्मला, त्याने कशा प्रकारे सेवा केली, त्याला कसं वधस्तंभावर खिळलं, कसं पुरलं, तो कसा उठला, कसा कधी येणार, केव्हा येणार आणि कसा येणार, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आम्हाला आहे, नाही असं नाही, पण आम्ही त्याला ओळखतो का? मगाशी मी उदाहरण दिल्याप्रमाणे हो मी मी त्यांच्याबद्दल ऐकलं आहे पण त्यांना काय वैयक्तिक ओळखत नाही. ख्रिस्ताबद्दल मी ऐकलं आहे पण त्याला मी का वैयक्तिक ओळखत नाही. अशी जर आपली ख्रिस्ती जीवनामध्ये अवस्था असेल तर आम्ही आम्हाला परमेश्वर आज पुन्हा सावध करत आहे. ओळख करून आम्ही परमेश्वराला घेतलं पाहिजे. आता याचा अर्थ काय की घरामध्ये समजा एखाद्याच्या घरामध्ये कोणी व्यक्ती मृत झाली तर त्या घरी गेल्यानंतर आम्ही पण रडतो, आमच्याही डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात, नाही का. आम्ही पण त्या शोक करणाऱ्या कुटुंबाबरोबर, व्यक्तींच्या बरोबर समरोप होतो. हे असं का होतं? आमच्या हृदयाला पाझर का फुटतो? आम्ही का रडतो? आमच्या डोळ्यातून अश्रू का येतात? कारण एकच आहे आणि ते म्हणजे त्या कुटुंबाच्या दुःखाशी आम्ही एकरूप होत असतो, एकरूप होत असतो. त्यांच्या भावनांशी आम्ही एकरूप होतो. त्यांचे दुःख ते आपले दुःख आपण समजतो आणि ते स्वीकारतो. अगदी हेच ख्रिस्ती जीवनामध्ये आम्हाला करायचं आहे. त्या येशू ख्रिस्ताच्या दुःखाशी आम्हाला एकरूप व्हायचं आहे, कारण ते दुःख माझंच आहे, है ना. माझं दुःख त्याने स्वतःवर घेतलं, माझी शिक्षा त्याने स्वतःवर घेतलेली आहे. आणि म्हणूनच त्याला जाऊन आपण बिलगूया, त्याला मिठी मारूया, कवटाळूया आणि म्हणू, तू माझा प्रभू आहेस, है ना, माझा प्रभू आहेस, माझा देव आहे. ज्यावेळेला थोमाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या जखमांच्या मध्ये आपले बोट घातले, हात घातला, जेव्हा त्याने आपल्या डोळ्यांनी ते पाहिलं त्यावेळेला तो म्हणाला, माझा प्रभू, माझा देव. कधी त्या देवाला ज्यावर आम्ही म्हणतो आमचा विश्वास आहे, त्याला आम्ही असे मनमोकळेपणाने बोलतो का?
त्याला मान देतो का? त्याला कधी म्हणतो का की तू माझा प्रभू आहेस, तू माझा देव आहेस? आम्हाबरोबर हा इमॅन्युअल आहे हे विसरलो आपण तर प्रियानो, आम्हाला त्याची ओळख होणार नाही. तो आमच्यासोबत आहे याची आपण जाणीव करून घेतली पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की जेव्हा आम्ही स्वतःवर अवलंबून राहतो त्यावेळेला इमॅन्युअलची गरज आम्हाला भासत नाही. इमॅन्युअलला आम्ही विसरून जातो. स्वतःच आम्ही आमच्या समस्या दूर करण्याचा, स्वतःच्या ज्ञानाने त्या दूर करण्याचा, त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो. जर प्रत्येक गोष्टींचा उपाय माणसाकडे असता तर देवाची गरज काय राहिली असते? काही गोष्टी परमेश्वराने आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. मानवच देव नाही का होणार? मग सगळ्याच प्रश्नांचं उत्तर, सगळ्याच समस्यांच्यावरती त्याच्याकडे जर तोडगा मिळाला तर सर्व गोष्टीवर उपाय आहे. म्हणजे सर्व काही शक्य आहे, अशक्य असे काहीच नाही, असं कधीच होत नाही. आणि म्हणून प्रियानो, हे परमेश्वराला शक्य आहे, माणसाला ते अशक्य वाटत असतं. पृथ्वीवरती दुष्काळ का पडतो आम्हाला माहिती आहे का? खून का होतात? लोक एकमेकावरती का चढाई करून जातात? महागाई का वाढत आहे? भ्रष्टाचार का फोफावत आहे? भयानक रोग पृथ्वीवरती का पसरत आहेत? लढाया होत आहेत आणि अशांतता वाढत चाललेली आहे. हे सर्व एकच सिद्ध करतं आणि ते म्हणजे याच्यावर मानवाकडे उपाय नाही. भले आम्ही शांतीचा प्रचार जरी करत असला तरी शांती काही ह्या जगामध्ये प्रस्थापित होत नाही. मानव मानव हा अशक्त आहे. म्हणूनच देवाचे वचन आम्हाला सांगते नीतिसूत्रे तिसरा अध्याय पाच आणि सात वचनामध्ये, तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको, तू आपल्या दृष्टीने स्वतःला शहाणा समजू नको, कारण जगाचे ज्ञान देवासाठी मूर्खता आहे. जगाचे ज्ञान देवासाठी, या जगाच्या दृष्टिकोनाने आम्ही स्वतःला खूप ज्ञानी समजतो, आम्ही बढाया मारतो आणि त्याद्वारे आम्ही आमचे आध्यात्मिक पातळी वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. पण देवाच्या दृष्टीने ते मूर्खपणा आहे, कारण आम्ही आमच्या ज्ञानाने ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, पण खुद्द प्रभू येशूला जर आम्ही ओळखलं नसेल तर या ज्ञानाचा काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून आम्ही देवाला कधी ओळखू पण शकणार नाही. या जगामध्ये असे लोक होऊन गेले की ज्यांनी पवित्र शास्त्राचा खूप अभ्यास केला, गाढा अभ्यास केला. आमच्यापेक्षा त्यांचा अभ्यास विधर्मी असून देखील खूप आहे वचनांचा. कदाचित आम्हाला वचनं सापडणार नाही, त्याचा अर्थ आम्हाला कळणार नाही, पण त्यांना व्यवस्थित कळतो. पण म्हणून का त्यांनी येशूला ओळखले नाही? त्यांनी येशूला स्वीकारलं नाही स्वीकारलं. यहुद्यांनी पण तीच चूक केली. त्यांच्या दृष्टिकोनातून येशू ख्रिस्त एक उत्तम संदेष्टा होता, पण त्यांनी त्याला देव म्हणून कधी ओळखलंच नाही, इमॅन्युअल म्हणून कधी त्याला मिठी मारलीच नाही, त्याचा आपल्या अंतःकरणामध्ये स्वीकार केलाच नाही. म्हणूनच जो देव कोळ्यांनी, जकातदारांनी, गरिबांनी ओळखला तो देव परुशी, शास्त्री, याजक यांनी ओळखला नाही. नाही. बघा, चर्चमध्ये भांडण कशावर, वाद कशावर होत होता येशूच्या काळामध्ये? कोणाशी होत होता? परुशी, शास्त्री यांच्याशी होत होता, याजकांशी होत होता.
प्रभू येशू ख्रिस्ताला खिळलं कोणी वधस्तंभावरती? मुख्य याजकाने, है ना? त्यानेच न्याय उलटा पालटा दिला. पण गरीब लोक जे होते ते प्रभूच्या मागे घोळक्याने जात होते. आपण प्रियानो कशा प्रकारचे लोक आहोत? स्वतःवर, स्वतःच्या ज्ञानावर, स्वतःच्या पैशावर आम्ही अवलंबून आहोत का? आम्ही आढ्यता बाळगून मनामध्ये जीवन जगत आहे का? अशांना देव कधीच सापडत नाही. पण जर आम्ही आत्म्याने दीन असलो तर प्रभूचं राज्य आमचं आहे, प्रभू आमच्या संगती आहे. चौथा आणि शेवटचा मुद्दा आहे, हा जो इमॅन्युअल आहे, जो आम्हाबरोबर राहणारा देव आहे, त्याच्यावर आमचा विश्वास असणं फार गरजेचं आहे. मग आम्ही पाहिलं, कोणीतरी सांगतं म्हणून नव्हे, कोणीतरी शिकवतं म्हणून नव्हे, तर आम्ही स्वतःहून स्वतःच्या अनुभवाच्या द्वारे येशूवर विश्वास ठेवला पाहिजे. आमचा विश्वास स्वतःच्या अनुभवावर अवलंबून असला पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला शमरोनी स्त्री धावत आपल्या गावी गेली आणि सांगितले गावामध्ये जाऊन, पहा मला मसीहा सापडला आहे. सगळं गाव त्या ठिकाणी याकोबाच्या विहिरीवरती लोटलेलं आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी येशूला पाहिलं त्यावेळेस ते स्त्रीला ते म्हणाले, बाई तू सांगतेस म्हणून नाही, तर आम्ही स्वतः त्याला पाहिले आहे, अनुभवले आहे आणि त्यांना मसीहा सापडला आहे, त्यांना इमॅन्युअल सापडलेला आहे. आणि म्हणून आम्हाबरोबर देव आहे याची खात्री आपण करायला हवी. जर आम्ही स्वतः येशूला स्वीकारू, माझा देव माझा प्रभू म्हणून हाक मारू, त्याला कवटाळू, त्याच्यावरती आपण पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने, पूर्ण बुद्धीने जर प्रेम करू, तर तो जो इमॅन्युअल आहे, लूक शुभवर्तमान दुसरा अध्याय चौदाव्या वचनामध्ये म्हटल्याप्रमाणे, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर मनुष्यात शांती. तो देव, तो इमॅन्युअल आम्हाला शांती देणारा परमेश्वर आहे. तो आम्हाला विश्वासामध्ये स्थिर करतो, तो त्याच्या वचनाने आम्हाला भरवतो आणि तो आम्हाला त्याच्या सार्वकालिक जीवनात नेणारा इमॅन्युअल आहे. कारण तोच म्हणाला की पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुम्हा बरोबर आहे, मी तुम्हा बरोबर आहे. असा हा इमॅन्युएल, आम्हाबरोबर राहणारा देव, त्याला आपण हृदयात साठवू, त्याला आपलं जीवन समर्पित करू आणि देवाचा आपण या नाताळच्या समयात गौरव करू. आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय प्रेमळ प्रभू, आम्ही तुझी स्तुती करतो, धन्यवाद देतो. तो आमचा महान प्रभू आहेस. आज तुझ्या वचनातून तू आम्हाला शिकवलेला आहेस की आमचा आमच्यासाठी जो इमॅन्युएल तू दिलास तो यासाठी दिलास की त्याने आमच्यासोबत सदोदित असावे, युगाच्या अगदी समाप्तीपर्यंत असावे. आणि म्हणून प्रभुदेव बाप्पा, तुझ्या वचनाने तू पुन्हा एक वार आम्हाला आव्हान दिले आहेस की आम्ही त्या इमॅन्युएल सोबत आहोत का? त्या इमॅन्युएलला आम्ही आमच्या जीवनामध्ये स्थान दिलेलं आहे का? आमच्या बुद्धीवर आणि शक्तीवर आणि श्रीमंतीवर आणि पैशा अडक्यावरती आम्ही अवलंबून न राहता त्या इमॅन्युएलवर आम्ही अवलंबून राहतो का, याचा आम्ही पुन्हा एकदा विचार करावा. आणि जर नसेल तर आम्ही परीक्षण करून स्वतःचं जीवन तुला समर्पित करावं आणि आशीर्वादित व्हावं, म्हणून तो आम्हाला कृपा पुरव. आता हे प्रभू, तो आमचा ताबा घे, तारणार आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे, आमेन.